मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम जमा झाल्यानंतर महिलांना आता तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. सरकारकडून महिलांच्या खात्यात पंचेचाळीसशे रुपये जमा केले जात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम जमा झाल्यानंतर महिलांना आता तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. सरकारकडून महिलांच्या खात्यात पंचेचाळीसशे रुपये जमा केले जात आहेत, पण अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे महिलांना या योजनेबाबत अनेक प्रश्न पडले आहेत. पण ज्या महिलांच्या खात्यात पंचेचाळीसशे जमा झाले नाहीत त्यांनी टेन्शन घेण्याची काही गरज नाही, कारण आम्ही तुम्हाला या योजनेबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, त्या तुम्हाला नीट समजून घ्याव्या लागतील. लाभार्थी यादीमध्ये नाव पाहण्यासाठी ज्या महिलांच्या खात्यात अजून पंचेचाळीसशे जमा झाले नाहीत त्यांनी अर्जात भरलेल्या माहिती पुन्हा एकदा तपासून पाहावी. म्हणजे अर्जात भरलेला बँक तपशील पुन्हा एकदा चेक करा. बँक तपशील योग्य पद्धतीने भरला असेल तर आधार लिंक झालं आहे की नाही याची खात्री करा. जर बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळणार नाही. पैसे खात्यात लवकर जमा व्हावेत असं तुम्हाला वाटत असेल तर आधार कार्ड लिंक लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचण होणार नाही. तसंच ज्या महिलांनी योजनेच्या अर्जात बँकेचे संयुक्त खात्याचा नंबर भरला आहे अशा संयुक्त खातेधारकांनाही पैसे मिळणार नाहीत. यासाठी तुम्हाला तुमचे वैयक्तिक खाते सुरू करावे लागेल. याची माहिती अर्जात भरावी लागेल, पण हे खातेसुद्धा आधार कार्डशी लिंक असणे महत्त्वाचे आहे. सरकार योजनेचे पैसे बँकेत पाठवणार आहे. त्यानंतर बँक हे पैसे महिलांच्या डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर करायला सुरुवात करणार आहे. रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमास माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वाटप करण्यात येणार आहे. तसंच बँकेकडे योजनेचे पैसे जमा झाले आहेत, त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा करणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांनी मोबाईलवर आलेले मेसेज आणि बँकेचे डिटेल्स तपासण्यास सुरुवात करावी.